हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
तर आता निघालो आम्ही बाहेर. आज संडे आहे, तर संडे स्पेशल आम्ही निघालोय माझ्या माऊकडे. तिने आम्हाला खूप दिवसापासून बोलवलेलं, पण आज ह्यांना टाईम भेटला, तर आज आम्ही निघालोय बघा.
कशाला बोलवलंय पण?
कशाला म्हणजे?
माऊनी कशाला बोलवलं सांग की त्यांना.
माऊनी जेवायला बोलवलंय स्पेशल.
आज बघा, मला स्पेशल सासूच्या हातचं चिकन खायला भेटणार आहे. बायको काय खात नाही, स्पेशल आपल्यासाठी बनवलंय. आज आपण चाललोय जेवायला तिकडे.
तर आता माऊच्या घरी भेटूयात आपण. मध्ये वाटेत काय स्पेशल दिसलं तर ते पण तुम्हाला दाखवीन मी. तर फ्रेंड्स, निघालोय बघा आता आम्ही. त्यांच्या ह्यांनी हेल्मेट वगैरे घालतात, सगळे नियम फॉलो करतात बरं का आमचे. हे हेल्मेटशिवाय कुठंच फिरत नाहीत. तर आता आम्ही पोहोचलोय कॅम्प साईडला, दाखवते मी तुम्हाला. जेवणाला सुरुवात केली. कसं झालंय हो?
चालू करायचंय अजून.
सांगा बरं टेस्ट. तर फ्रेंड्स, आली आहे बघा आता मी माझ्या मावशीच्या घरी. ही आंटी म्हणते मी हिला, संगीता माऊ आहे माझी, छोटी मावशी आहे माझी. काय मग आंटी, काय म्हणती?
काय नाही बा, बरी आहे.
मस्त झालता बरं का जेवणाचा बेत.
बर.
तर नॉनव्हेजवाल्यांसाठी चिकन बनवलेलं, व्हेजवाल्यांसाठी आळूवडी, आमरस बनवलेला मावशीने माझ्या. आता जेवण करून बसलोय बघा आम्ही. इथं अंकल आहेत माझे, इथं आमचे आहो बसलेत.
काय आहो, जेवले का पोटभर?
हाय, जेवलो.
पोटभर जेवलो. सासूबाईच्या हातचं चांगलं मटण खाऊन पोट एकदम गच्च झालं. आता एक झोप काढली. आता जायची तयारी चालू आहे.
झोपी झाली का?
बघ काय.
मजा आहे मग तुमची.
मग काय तर, सासूबाईच्या हातच्या भाकरी खाऊन जरा आज बरं वाटलं बघा. बायकोला काय भाकरी येत नाही तर.
लय लाड होतात सासरवाडीत तुमचे.
मग काय तर, सासरवाडीत लाड नाही केल्यावर मग कसं व्हायचं?
राहायचं का मग सासरवाडीतच?
काय ठेवून घेतलं तर राहू की त्याला काय. होय अंकल?
हा.
घेता का ठेवून आम्हाला?
बिंदास ठेवतो की, राहतो की, कोण नाही म्हणते, राहावा की बिंदास.
ए बघा, आंटीने माझ्यासाठी काय आणलंय. आम्हाला लहान समजते ती, अजून आमच्यासाठी बॉल घेऊन आली आहे खेळायला, एक दादाला आणि एक मला. मस्त मस्त असे बाउन्सी, असे बाउन्स व्हायचे बॉल आहेत ते मस्त.
दादाला बोलव की, तो दादा कसा बाहेर वाक वाक.
तर आम्ही खेळतोय बघा आता ते सगळेजण.
दादाला दादा.
दादा ये रे.
दादा पण आला बघ.
काय म्हणतो मग भैया?
काय?
म्हण मग काहीतरी.
हा.
आवडला का तुला बॉल?
हम्म.
तो बॉल मी घेणार आहे पण.
हा माझा.
नाही नाही, तो बॉल मला पाहिजे, तो दुसरा वाला तू घे.
दुसरा वाला तो घे, हा माझा. दोन्ही माझेच आहेत. तू काय लहान आहे का आता बॉल खेळायला?
हा, तू लहान आहेस बाबा, ठीक आहे.
बोलू दे काही. मग आता दादा नवरी बघायला लागेल हा नाही?
हा, आता बघायची ते नवरी आणि काय.
कधीपासून चालू करायचं बघायला?
दोघं नवरा बायको मिळून दोन बॉल खेळत बसतील मग.
हा, मग काय तर. आंटीला आणलेत बारकी लेकरात बघून मग काय.
तर फ्रेंड्स, हे घर बघा, हे घर जे माझ्या मावशीचं आहे.
मम्मीला नको.
आम्ही आधी इथे राहायचो. मी जेव्हा लहान होते, लहानपण माझं सगळं या घरी गेलं आहे. पप्पा, मम्मी, मी, मावशी, आजी, आम्ही सगळे या घरात एकत्र राहायचो लहानपणी. लहानपणापासून आत्तापर्यंत मी याच घरात होते. तर अशा माझ्या काही आठवणी आहेत ह्या घराशी खूप रिलेटेड. माझ्या पप्पांच्या खूप साऱ्या आठवणी आहेत इथे माझ्यासोबतच्या. या घराला मस्तपैकी बाल्कनी पण आहे, टेरेस पण आहे, दाखवते मी तुम्हाला ते. तर हे असं घर आहे बघा, इथून हा जिना आहे असा आणि इकडं अशी बाल्कनी आहे ही एक सिंगल. इकडे अशी घर आहे, इकडून एंट्री आहे घराचं, हे दार आहे घराचं. त्यानंतर इकडे एक अजून एक बाल्कनी आहे, ही इकडून एक बाल्कनी आहे बरं का, ही सेकंड बाल्कनी. अशा दोन बाल्कन्या होत्या घराला माझ्या. आम्ही इथे राहायचो आधी, मग बऱ्याच वेळ आम्ही बाल्कनीत स्पेंड करायचो फॅमिलीने पूर्ण. त्यानंतर इथं अशी झाडी पण लावली आहेत मावशीने, कढीपत्ता लावला आहे तिने. त्यानंतर इथं ही तुळस आहे, ही अजून एक तुळस आहे, असं मस्तपैकी आहे. त्यानंतर जे आहे बघू शकता तुम्ही, हे एक मोगऱ्याचं झाडसुद्धा लावलं आहे तिने. याला मोगरा खूप छान येतो, 32 मोगऱ्याचं जे झाड आहे ते झाड लावलं आहे तिने. तर अशा प्रकारे आहे सगळं. कसं वाटतंय नक्की सांगा कमेंट करून. माझं सगळं बालपण जे आहे ते याच घरात गेलेलं आहे बरं का. माझं एक प्रकारचं माहेरच आहे हे पण, माझ्या माऊचं घर म्हणजे, आणि माझी माऊ म्हणजे माझी दुसरी मम्माच आहे.